पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आजची सभा सोलापुरातील भाजप कार्यकर्त्यांना चार्ज करणारी ठरली. मोदी यांचे प्रभावी भाषण कार्यकर्त्यांना भारावून सोडणारे होते. इथला संपूर्ण माहोल मोदीमय झाला होता. उपस्थित लाखो नागरिक व कार्यकर्ते मोदी मोदी असा जय जयकार करत होते. भाजप उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ या सभेचे आयोजन झाले. मोदी म्हणाले, सोलापुरात मी दुसऱ्यांदा आलोय. त्यावेळेस काही देण्यास आलो होतो, आता काहीतरी मागायला आलो आहे, कारण नंतर मी खूप काही देणार आहे. मग पैसा नको आहे, फक्त आशीर्वाद द्या. या निवडणुकीनंतर पुढील 5 वर्षात विकासाची गॅरंटी मिळणार आहे. दुसरीकडे इंडिया आघाडी आणि आपल्या कलंकित स्वभावाने देशाची सत्तेची स्वप्न पाहत आहे. दुसरीकडे इंडिया आघाडी आपल्या कलंकित स्वभावाने देशाची सत्तेची स्वप्ने पाहत आहे, मात्र त्यांच्या स्वप्नांचा डब्बा गुल झाला आहे. तुम्ही 10 वर्ष मला पाहिले आहे, माझे सर्व निर्णय पाहिले आहे, माझे काम पाहिले आहे. इंडिया आघाडीत नेतृत्वाच्या नावावर भांडण सुरू आहे. ज्यांच्याकडे ध्येय नाही अशांकडे देशाची सत्ता देणार का? 5 वर्षात 5 प्रधानमंत्री हे कसे चालणार? नकली शिवसेनावाले बोलत आहेत, त्यांच्याकडे तर पीएमसाठी अनेकांना स्वप्ने पडत आहेत. त्यांना देशाच्या भविष्याची चिंता नाही, त्यांना मलई खायची आहे. हा महाराष्ट्र महान संतांची भूमी आहे. महात्मा फुले, आंबेडकर यांसारखी महान व्यक्ती या राज्याने दिली. तुम्ही 10 वर्ष मोदींची कामे पाहिली आहेत, पण काँग्रेसने 60 वर्षात SC ST वर्गाच्या लोकांना मोठे होऊ दिले नाही. पण मोदींचे तुमच्याशी सहृदय नाते आहे. अहमदाबादमध्ये पद्मशाली समाजाचे लोक आहेत ना, त्यांचे मी अन्न खाल्ले आहे. ओबीसींना आम्ही संविधानिक दर्जा दिला, त्यांच्या उन्नतीचे निर्णय घेतले, कुणाचेही हक्क हिरावून घेतला नाही. सामाजिक आणि न्यायाच्या दृष्टीने काम केले आणि करणार. देशात इंजिनिअरिंगमध्ये शिकणाऱ्यांसाठी गरीब मुलांना डॉक्टर आणि इंजिनिअरिंग करायचे आहे, त्यासाठी आता डॉक्टर आणि इंजिनियर हे शिक्षण मराठीतून देणार. दलित, आदिवासी, ओबीसी यांच्या नेत्यांना मोठे होऊ दिले नाही. बाबासाहेबांना पण उशिरा भारतरत्न देण्यात आला, पण आम्ही त्यांचा सन्मान ठेवत दलितांच्या व्यक्तीला राष्ट्रपती बनवले. त्यानंतर आदिवासी महिलेला राष्ट्रपती बनवले. आज केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये 60% लोक ओबीसी आणि दलित नेते आहेत. इंडिया आघाडीवाले आज अपप्रचार करत आहेत. त्यांच्या भाषणात मुद्दे नाहीत, फक्त मोदींना शिव्या देण्याव्यतिरिक्त त्यांना काही येत नाही. त्यांच्याकडे व्हिजन नाही, पण आमच्याकडे जीवन आणि व्हिजन आहे. आता संविधान बदलेल, आरक्षण संपेल असा प्रचार केला जातो. आज बाबासाहेब आंबेडकर असते तर ते पण संविधान बदलता आले नसते. आज बाबासाहेब आंबेडकर असते तर त्यांनाही संविधान बदलता आले नसते. तर हा मोदी काय चीज आहे? आरक्षणाला जेवढी ताकद देऊ शकतो ती माझ्याकडे आहे. आज मी फक्त तुम्हाला मागत आहे, मला साथ द्या, आशीर्वाद द्या आणि मला मजबूत करा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.